हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vrunda in Germany या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता सध्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये काय वातावरण आहे? अगदी बरोबर, दिवाळी आणि थंडीची चाहूल सुरुवात होताच आपल्याकडे एकदम असं रंगीबेरंगी लाईटनी डेकोरेशन्स, मार्केट सगळे आकाशकंदीलनी भरलेली आहेत. त्याबरोबरच घरांमध्ये रोषणाई, घराची स्वच्छता आणि प्रत्येक घरामधून दिवाळीचा खमंग अशा कुरकुरीत पदार्थांचा दरवळ सगळीकडे असतो आणि वातावरण अगदीच प्रसन्न आणि उत्साही झालेलं असतं. तर हे झालं भारताबद्दल, पण जर्मनीसुद्धा काही कमी समजू नका. ऑटमची सुरुवात होताच, म्हणजे शरद ऋतूची सुरुवात होताच थंडीची चाहूल लागते आणि इथे कलरफुल असा एक मोठा फेस्टिवल होतो, तो असतो पंपकिन फेस्टिवल. तर आज आपण आलेलो आहोत जर्मनीतील लुडविग्सबुर्ग या शहरामध्ये, की जिथे जगातील सर्वात मोठा असा भोपळ्यांचा उत्सव भरतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हा भोपळ्यांचा उत्सव कसा असतो, काय असे विशेष आकर्षण असतात. आणि हे जे काही लुडविग्सबुर्ग शहर आहे हे अगदी स्टुटगार्टपासून जवळ आहे आणि हा जो काही पंपकिन फेस्ट आहे ना, तर हा भरतो इथल्या ब्लू अँड एस बारो या गार्डनमध्ये. आणि आता तुम्ही माझ्या मागचा जो परिसर बघताय तो आहे इथला पॅलेस, लुडविग्सबुर्गमधला पॅलेस. तर याच्या शेजारीच गार्डन आहे आणि त्या गार्डनमध्ये हा फेस्टिवल असतो. चला तर मग तुम्हाला आज घरी बसूनच जर्मनीमधल्या या पंपकिन फेस्टिवलची व्हिजिट मी घडवून आणते. Let's go. तर मंडळी, तुम्ही बघू शकताय हा जो काही लुडविग्सबुर्गचा पॅलेस आहे हा किती अगदी भव्य आणि मोठा आहे. पूर्ण चारही बाजूला यांचं अति सुंदर स्टनिंग आर्किटेक्चर वाटतंय आणि याच्या आतमध्येच पंपकिन फेस्टिवल आहे. तर तुम्ही बघू शकता इथे माझ्यासमोरच काउंटर आहे एंट्रीचं किंवा तिकीट काउंटर म्हणूयात आपण. तर आपण आता चेक करूयात की इथे तिकीट्स किती चार्जेस आहेत. तर या बाजूलाही एक काउंटर आहे आणि गेट इथे समोर गेट आहे आणि त्याच्या या बाजूला सुद्धा एक काउंटर आहे.
Hallo, Family Karte, zwei Erwachsenen, zwei Kinder.
इथे तिकीट चार्जेस जे आहेत ना ते वीकेंडला आणि वीकडेजला वेगवेगळे आहेत. वीकेंडला थोडं एक्सपेन्सिव्ह आहे आणि फॅमिली कार्ड जर घेतलं तुम्ही तर आणखीन तुमची बचत होऊ शकते. आमच्या चौघांसाठी आम्हाला 43 युरो द्यावे लागले. लहानांसाठी 6 ते 7 युरो असं तिकीट आहे आणि मोठ्यांसाठी 15 ते 16 युरो. त्याबरोबर तिथं असं तुम्हाला मॅपसुद्धा मिळतो. या मॅपच्या थ्रू इथले सर्व पॉईंट्स तुम्ही व्हिजिट करू शकता. इथे बरेचसे छोट्या मुलांसाठी खूप वेगवेगळे पॉईंट्स आहेत, तर तुम्ही ते नक्कीच बघू शकता. तर मंडळी, आपण आलेलो आहोत इथल्या क्रुबिस आउस्टेलुंगमध्ये. तुम्ही माझ्या उजव्या डाव्या मागे सगळीकडे बघू शकताय, सगळीकडे भोपळेच भोपळे आहेत. बघू शकताय किती कलरफुल असं दिसतंय. आणि इथे प्रत्येक देशामधून किंवा जगभरातून आलेले हे वेगवेगळे भोपळे आहेत. त्याचं सुद्धा प्रदर्शन मागच्या बाजूला आहे, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि दरवर्षी जी आहे ना इथे एक वेगळी अशी थीम ठरलेली असते डेकोरेशनची. तर यावेळेसची जी थीम आहे ती किनो थीम आहे, म्हणजेच मूव्ही थीम आहे. तर इथे मागे सुद्धा तुम्ही बघू शकताय ती लिहिलेली आहे तिथे.
आणि याच्यापेक्षा सुद्धा जास्त जर का तुम्हाला आणखी स्केरी गोष्टी, खूप भयावह गोष्टी बघायला आवडत असतील ना, तर हॅलोविनच्या वेळेस ना इथं आणखीन खूप जास्त डेकोरेशन केलेलं असतं आणि एकदम स्केरी असं लहान भोपळ्यापासून ते अगदी मॉन्स्टर भोपळ्यांपर्यंत डेकोरेशन असतं आणि प्रत्येक भोपळ्यामध्ये वेगवेगळी लाइटिंग लावलेली असते. इथलं जे काही भोपळ्यांचा हा उत्सव आहे, तर तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकताय. इकडे डाव्या बाजूला माझ्या भोपळे आहेत बरेचसे, त्याच्या मागे पण आहेत आणि सभोवती हे जे काही लोक सगळे जेवण करताना किंवा खाताना दिसत आहेत, तर इथे सुद्धा पूर्ण भोपळ्यांचं डेकोरेशन आहे. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणारच आहे. आणि इथलं आकर्षण म्हणजे सगळ्यात जास्त नुसतेच भोपळे नाहीयेत, तर प्रत्येक जे काही स्कल्पचर केलेलं आहे, याच्यातनं शिल्प जे क्रिएट केलेलं आहे ना, तर ते इतकं सुंदर आहे. माझ्या उजव्या साईडला इथे मी दाखवते लगेचच, एक ड्रॅक्युलाचं पण स्कल्पचर तयार केलेलं आहे आणि खरंच त्या कलाकारांचं जे आहे ना, कला जी आहे ना, ती वाखाणण्याजोगी असणार आहे. चला तर मग आपण लगेच बघूयात.
तर मंडळी, दरवर्षी इथल्या लुडविग्सबर्गच्या पंपकिन फेस्टिवलची खास अशी एक आगळी वेगळी थीम असते. तर यावर्षी 2025 साठीची थीम आहे बिग सिनेमा. तर इथे म्हणजेच हॅरी पॉटरपासनं ते अगदी स्टार वॉर्सपर्यंत सगळे जे फेमस मूवीज आहेत त्याच्यातले कॅरेक्टर्स इथे शो केलेले आहेत. तर मंडळी, हे जे काही भोपळ्यांचं प्रदर्शन आहे ना, तर यातले जे भोपळे आहेत ते फक्त ह्या स्कल्पचर पुरते किंवा शिल्प आकारण्यापुरतेच याचा उपयोग आहेत असा अजिबात नाही. तर त्यापुढेही जाऊन इथे जगभरातून, म्हणजे फक्त युरोपच नाही तर अख्ख्या जगभरातून वेगवेगळ्या आकारांचे, वेगवेगळ्या प्रकारांचे भोपळे जे आहेत तिथे एक्झिबिशन भरवलं जातं त्यांचं. बऱ्याच वेळा कॉन्टेस्ट सुद्धा असतात. तर बरेचसे शेतकरी जे आहे ना ते इथे पार्टिसिपेट करतात. आणि खरंच म्हणजे किती विशेष गोष्ट आहे की एवढ्या भोपळ्यांमधून वेगवेगळ्या स्कल्पचर क्रिएट करणं आणि जणू काही ना त्या कॅरेक्टरमध्ये जीवच ओतला आहे त्या कलाकारांनी. आणि खरंच या कलाकारांच्या कलेची ना खूप खूप कौतुक, कारण की भोपळ्यापासून असे कॅरेक्टर साकार करता येऊ शकतात याची अजिबातच कल्पना मला नव्हती. कलेचं खूप खूप कौतुक. आणि प्रत्येक हे जे स्कल्पचर आहे ना, हे साकारण्यासाठी कमीत कमी 1000 आणि 1000पेक्षा जास्तच भोपळे वापरलेले आहेत.
तर मंडळी, इथे फक्त भोपळ्यांचं जे आहे ना नुसतं प्रदर्शनच नाहीये, तर भोपळ्यांचे बरेचसे पदार्थ जे आहेत ना तर त्याचे वेगवेगळे फूड स्टॉल सुद्धा आहेत. तर एवढे सुंदर सुंदर भोपळ्यांचे स्कल्पचर बघून आम्हाला सर्वांना तर प्रचंड भूक लागली, म्हणून आम्ही मस्त भोपळ्याच्या पदार्थांचा आस्वाद घेतला. तर त्यामध्ये आम्ही स्पेसिफिकली भोपळ्यांचे वेफर्स घेतले आणि बरेचसे पदार्थ होते, पण मुलांना पोमोज आवडतात, पोटॅटोचे फ्राईज आवडतात म्हणून तेही घेतले. तर तुम्ही विचार करत असणार ना भोपळ्यांचे काय असणार आहेत पदार्थ. आणि भोपळ्यांच्या पदार्थामध्ये ना तर आपल्याकडे नॉर्मली काय असतं, घारगे किंवा मला आठवतं आमच्याकडे उपवासाला भोपळ्याची खीर करायचे, परंतु इथे ना प्रचंड वेगवेगळे पदार्थ. आता बघाच तुम्ही पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
भोपळ्याचं आईस्क्रीम सुद्धा आहे. हा येस.
तर मंडळी, मगाचपासून मी तुम्हाला भोपळ्यांचे खूप जास्त प्रकार दाखवले, तेही सॉल्टी दाखवले. तर आता गोडामध्ये जर का तुम्हाला इंटरेस्ट असेल तर ना इथे भोपळ्याचं वाफल एक मिळतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आता थोडासा समर थोडासा आहे असं म्हणू शकतो आपण, तर आईस्क्रीम घेतलंय आम्ही आता हे क्रुबिसचं, म्हणजे भोपळ्याचं चक्क चक्क भोपळ्याचं आईस्क्रीम. कधी तुम्ही खाल्लं होतं का? मी तर फर्स्ट टाइमच खाणार आहे. आणि याची किंमत सांगते 4.5 युरोचं, म्हणजे ऑलमोस्ट एवढूसा डब्बा हा 450 रुपयांचा आहे. त्याची टेस्ट करून मी सांगते तुम्हाला लगेच कसं आहे ते. येस, पॅकिंग काय भारी आहे बघा, त्याच्या आतमध्ये चमचा पण आहे. आता हा हिरव्या भोपळ्याचा आईस्क्रीम दिसतोय मला, किंवा मिक्स भोपळ्यांचा असेल. हो, फार घट्ट आहे, मस्त आहे, हेल्दी आणि ड्राय नट्स पण आहेत खूप जास्त. जर का तुम्ही कधी आला ना इथल्या भोपळ्याच्या फेस्टिवलला व्हिजिट करायला, नक्की ट्राय करा आईस्क्रीम. तर मंडळी, माझ्या मागे बघू शकताय बरेचसे भोपळ्यांचे स्टॉल्स आहेत. तर भोपळे इथे फक्त बघण्यासाठी आणि खाण्यासाठीच नाहीये, तर विकत घेण्यासाठी सुद्धा आहेत. जर का तुम्ही फूडी असाल ना तर तुम्हाला भोपळ्यांचे वेगवेगळे पदार्थ ट्राय करता येतील आणि तुमच्यासाठी ना हा एक मोठा खजिना असणार आहे. तर चला बघूया हा कुठला खजिना आहे तो. हे बघा, 4.5 युरोला भोपळा आहे हा. तो पलीकडे ना रेड कलरचा आहे, तो एक भारी कलर आहे ना, शेप पण छान आहे. आपण बघूया. हा पण 4.5चा आहे. आणि ना विशेष म्हणजे तुम्ही इथं बघू शकताय, इथं प्रत्येक त्या भोपळ्याच्या प्रजातीवरती लिहिलेलं आहे की तुम्ही त्याच्यापासून काय काय बनवू शकता. प्युरी, सूप, त्याचे फ्राईड आयटम बनवू शकताय, त्याचा अरोमा लिहिलेला आहे आणि त्याच्यासाठी ते टिप्स सुद्धा लिहिलेले आहेत.
Können wir die
तर मंडळी, इथे माझ्या मागे बघू शकता हा स्टॉल आहे ना, तर इथे ना त्याच्यापासूनच्या ज्या रेसिपीज आहेत ना त्या प्रत्यक्षामध्ये शिकवतायत सुद्धा. तर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही इथे रेसिपी डायरेक्टली 1 to 1 शिकू शकता शेफ कडून. आणि I guess तुम्ही सॅम्पल टेस्ट पण करू शकता. या आपण बघूया, टेस्ट करूयात.
Die große Exemplare. So, jeder bestaunt die so drüber in der Kiste drin und geht dann aber weiter, weil er sagt, oh, schmeckt die Kürbis. Ich weiß ja gar nicht, wie man den zubereitet. Das ist bestimmt voll, voll schwierig und kompliziert. Nee, es ist überhaupt nicht schwierig. Ich koche die einfach im Wasser, bis die, der Kleine, der kocht vielleicht 40 Minuten hier, der kocht starke 50 bis 20 in der Kochtopf lassen.
तर हे ना बटाट क्युबिसचे काप आहेत आपण म्हणूया, म्हणजे आपण बटाट्याचे कसे काप करतो की नाही तसेच हे भोपळ्याचे काप आहे.
Der braucht schon richtig
त्याच्यावरती काहीतरी यांचा पेरी पेरी सारखा मसाला लावलाय. ट्राय करूयात.
Nach der Zeit 1 Stunde 20, 50 Minuten.
आहा, गरम आहे फार,
Oder man kann auch die Drückprobe machen. Es war heiß, aber wenn er dann richtig schön nachgeht, dann ist er durch.
मस्त. परेश Enjoy enjoy.
Dann nehme ich den raus aus dem Kochtopf
कॅमेरामॅनला पण देऊयात आपण थोडं आपलं.
und schneide ihn einmal so quer durch.
एक मिनिट, मी दाखवते या साईडला. टेस्ट सांगा कशी आहे.
Dann sieht das Ganze so aus. Da sieht auch eine grüne Ding hier, der Gänsefrosch, große Kürbisse, wo man gleich
super. तर मंडळी, माझ्या मागे बघू शकता एक स्टॉल आहे आणखी एक वेगळा असा. तर याच्यामध्ये ना भोपळ्यापासूनचे सगळे काय काय पदार्थ जे आहेत ना तुम्ही चक्क विकत घेऊ शकताय. अगदी वेफर्स आहेत, नूडल्स आहेत, ऑइल आहे आणि आणखीन काय काय मसाले पण आहेत त्याचे, ते बघूयात. हे नूडल्स आहेत क्रुबिसचे, केचप पण आहे.
letzte Woche Bayerische aus Kaltenberg, da wo die ganze Ritter
हा, हे सॉस किंवा जाम टाईप आहे काहीतरी ग्रेव्हीसाठी.
da gibt es auch eine Kürbisausstellung hier
सीड्स पण आहेत तिथे विकायला बरेचसे. हे बघू शकता इथे जाम पण आहेत त्याचे
der nimmt bitte kein rote Hokkaido-Kürbis, der hat Stärke im Fleisch, da wird matschig was daraus.
आणि फ्रूट सोबत वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये मिक्स. यम्मी ना, हेल्दी हेल्दी सगळं. चक्क याची चिली पावडर पण आहे. आता माहित नाही याच्यामध्ये मिरची ऍड करत असणार की काय, ते वाचून बघावं लागेल. 50 ग्रॅम आहे ही, भारी. 3.5 युरोला. हा, ते पण बियाच होत्या. हा, अच्छा. तुम्हाला जर का तुमच्या घरातल्या गार्डनमध्ये किंवा तुमची शेती असेल तर शेतीसाठी सुद्धा न्यायचे असतील तर बरेचसे भोपळ्यांचे सीड्स आहेत विकण्यासाठी, तर तुम्ही तुम्हाला हवे त्या व्हरायटीचे विकत घेऊ शकताय.
Die habe ich aufgeschnitten heute Morgen.
त्याबरोबर तिथं नेक्स्ट सुद्धा तुम्ही बघताय तर वेगवेगळ्या आकारांचे, वेगवेगळ्या रंगांचे आणि वेगवेगळ्या साईजचे भोपळे आहेत असे. मस्त ना. प्रत्येक एका एका भोपळ्याची किंमत या 2.5 युरो आहे. भारी ना. त्याच्या पूर्वी अगोदर कधीही मी इतक्या प्रकारामध्ये भोपळे कधीच बघितले नव्हते. चलो, हे तर फाउंटन भारी आहे ना मागे. हो, येस येस. हे फाउंटनला डेकोरेशन केले भोपळ्यांनी, बघितलं का? भारी. ए, हे किती भारी दिसतंय इथलं लॉनचं, हे झाडांनी डेकोरेशन केले. हे आतमध्ये पण कसलं सही.
वाव, कसलं मस्त आहे ना. मंडळी, तर आपण आता तिथे वरती जाणार आहे. ते चार्ली चापली आहे, तुम्हाला दिसतोय का बघा. तर इथे आपण वरती जाऊयात. इथे एक भारी आणि फेमस असं कॅरेक्टर आहे चार्ली चॅपलिन, जे की बऱ्याचशा त्याचे मूवीज वगैरे पण पाहिलेले आहेत. तर भारी केले ना एकदम, मला तर फारच आवडलं. खरंच कलाकारांना ना हॅट्स ऑफ आहे, अगदीच कला त्यांची वाखाणण्याजोगी आहे. आणि मंडळी, आणखीन एक कार्टून कॅरेक्टर आहे, अगदी बरोबर मिकी माऊस. काय सही केलं एकदम ना.
तर मंडळी, हे जे काही समोर बघताय तुम्ही हे आहे भोपळ्यांचा एक्झिबिशन किंवा कॉन्टेस्ट आहे. तर इथे भोपळे फक्त बघण्यासाठी आणि खाण्यासाठीच नसून तर इथे बऱ्याचदा भोपळ्यांचे असे जगभरातून आलेले वेगवेगळे प्रजाती असतात. तर शेतकरी जे काही आहेत ते जगभरातून वेगवेगळे भोपळे वेगवेगळ्या आकाराचे, रंगाचे आणि साईजचे, तर हे भोपळे इथे प्रदर्शनात मांडलेले असतात आणि ही इनफॅक्ट एक कॉन्टेस्ट असते. तर इथे तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. जर का तुम्हाला शेतीची आणि वनस्पतीशास्त्राची आवड असेल तर नक्कीच तुम्हाला हे खूप उपयोगी आणि खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. तर मी बरेचसे भोपळे ऑब्झर्व केले, इतक्या व्हरायटी ऑफ शेपमध्ये होते इथे भोपळे आणि प्रत्येक भोपळा जो आहे ना तो कुठल्या प्रजातीचा आहे आणि तो कुठल्या कंट्रीमधनं आहे तर ते सुद्धा इथे डिटेलमध्ये लिहिलेलं होतं. अक्षरशः जपान, हुंगेरिया, बेल्जियम किंवा वेगवेगळे जे युरोपमधले आणि युरोपच्या बाहेरचे पण अगदी अमेरिका, इंग्लंड, तायवान अशा बऱ्याचशा फ्रान्समधनं आलेले भोपळे होते. खूप वेगवेगळ्या प्रकारचे भोपळे की जे मी कधीही आयुष्यात बघितले नव्हते यापूर्वी, ते सर्व भोपळे मला इथे जर्मनीत आल्यानंतर या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळाले. आणि I can't imagine ना की इतक्या प्रकारचे भोपळे असू शकतात आणि त्याच्यापासून एवढे पदार्थ होतात. जसं की तुम्हाला मी मगाशी पण दाखवले आणि आता पुढे सुद्धा मी बरेचसे त्याचे पदार्थ दाखवलेले आहेत किंवा त्याचे मसाले आहेत भोपळ्यांचे, वेफर्स आहेत, नूडल्स आहेत, त्याबरोबरच आणखीन त्याचे सॉस, जाम, प्युरीज, सूप, इतके व्हरायटी आहेत ना की त्याच्या रेसिपीज सुद्धा मला यापूर्वी इतक्या कधीही माहिती नव्हत्या, कधी बघितल्या नव्हत्या आणि टेस्टी केल्या नव्हत्या. इथले वेफर्स सुद्धा मला खूप आवडले प्रचंड.
तुम्ही जर व्हिजिट केली ना या फेस्टिवलला तर नक्की या भोपळ्यांच्या पदार्थांचा आस्वाद घ्यायला मात्र विसरू नका. तर मंडळी, या ज्या शॉपमध्ये ना भोपळ्यांचे इतके सारे पदार्थ होते, त्याबरोबरच डेकोरेशनच्या वस्तू सुद्धा बऱ्याच होत्या. चला तर मग याचा एक व्हिजिट करूयात आणि याचे पदार्थ कुठले कुठले मी पाहिले ते मी तुम्हाला दाखवते आतमध्ये. तर हे भोपळ्यांच्या बिया होत्या, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या भोपळ्यांच्या बिया, त्याबरोबरच मसाले होते, भोपळ्यांच्या फ्लेवरचे मसाले होते, त्याच्यामध्ये एक वेगळाच असा टच होता. त्याबरोबरच सूपचे पावडर्स होत्या, करीच्या पावडर्स होत्या, चिप्स होते, काही डिप्स होते, म्हणजे हे जे काय आपण टाकोज किंवा ट्रँगल्स खातो की नाही चिप्सचे तसे होते. त्याबरोबरच फ्रेश फ्रुट्सच्या फ्लेवरमध्ये पण, म्हणजे भोपळा प्लस दुसऱ्या फ्रुट्सचं कॉम्बिनेशनमध्ये जाम्स होते आणि प्रत्येक बॉटलची किंमत ही 4.5 म्हणजे 4 ते 5 युरोच्या ह्याच्यात होती. त्याबरोबरच भोपळ्यांचं ना पीठ सुद्धा होतं, काही वेगळा फ्लेवर त्यात ॲड करून. आणि बरेचशी लोक ना इथे खूप आवडीनं विकत घ्यायला होती, म्हणजे सगळेच पदार्थ असे बऱ्यापैकी उत्सुकतेनं बघत होते. त्याबरोबर सूप, केचअप्स, प्युरीज पण होत्या बऱ्याचशा. आणि ना विशेष असे सांगायचं म्हणजे भोपळ्याच्या बियांचं ऑइल सुद्धा मला बघायला मिळालं इथे. वेगवेगळ्या क्वांटिटीमध्ये होतं आणि वेगवेगळ्या बॉटल्स साईजेसमध्ये पण होतं. त्याबरोबर नूडल्स पाहायला मिळाले, पास्ता पाहायला मिळाले मला भोपळ्यांचे, वेगवेगळ्या शेपमध्ये होते नूडल्स सुद्धा. त्यामुळं हे एक इंटरेस्टिंग वाटलं मला. त्यामुळेच बॉनबॉन पण होते, म्हणजे चॉकलेट्स मुलांसाठी भोपळ्याच्या फ्लेवरचे. ओ गॉड, इतके मी पदार्थ ना कधीही मी पाहिले सुद्धा नव्हते आणि इमॅजिन सुद्धा केले नव्हते की भोपळ्याचे पासून इतके काही व्हरायटी बनवू शकते, आणि ते या एक्झिबिशन मध्येच पाहायला मिळालं.
तर मंडळी, आवडलं ना तुम्हाला हे क्रुबिसचं फेस्टिवल म्हणजेच भोपळ्यांचं प्रदर्शन? तर जर का तुम्ही जर्मनीमध्ये ना विंटर म्हणजेच या ऑटम सीझन मध्ये येणार आहात, म्हणजे शरद ऋतूच्या सुरुवातीला, तर नक्कीच या फेस्टिवलला व्हिजिट करा, कारण की हा अतिशय कलरफुल आणि आनंददायी उत्सव असतो आणि विकेंडला तर खूपच जास्त गर्दी असते. पण माझं एक सजेशन असेल तुम्हाला की विकेंडच्या ऐवजी जर वीकडेजमध्ये आलात ना तर खूप जास्त गर्दी नसेल. आणि महत्वाची गोष्ट आहे की हे स्टुटगार्ट शहराच्या जवळच लुडविग्सबुर्ग आहे, तिथेच हे पंपकिन फेस्टिवल किंवा हे ब्यू अँड मारो गार्डन आहे. तर तुम्ही स्टुटगार्टवरनं डायरेक्ट इथं आल्यानंतर ट्रेन स्टेशनवरनं चालतही येऊ शकता किंवा बसनी सुद्धा येऊ शकता. त्याबरोबरच इथं आल्यानंतर वेगवेगळ्या भोपळ्यांच्या पदार्थांचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता.
आणखीन एक महत्वाची गोष्ट की मुलांसाठी जे मॅर्शन आहेत, गार्डन आहे, म्हणजेच फेरीटेलचं गार्डन, तिथे मुलं नक्कीच एन्जॉय करतील. मुलांसाठी कलरफुलच नाही तर ही मॅजिकल वर्ल्ड आहे. आणि मुलांना आपण इन जनरल थिएटर मूवीमध्ये नेतो ना, तर त्याऐवजी अशा भोपळ्यांच्या प्रदर्शनामध्ये वगैरे जर नेलं तर मुलांना आणखीनच जास्त आपल्या निसर्गाचं आणि जे काही माणसांचे क्रिएशन आहे त्याचा आनंद घेता येईल. त्याबरोबरच हे जे काही प्रदर्शन आहे ना, ते ऑगस्ट सप्टेंबर, ऑगस्टच्या एंडमध्ये, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या फर्स्ट वीक पर्यंत असतं. तर तुम्हाला युजली भेट करायची असेल सप्टेंबर आणि ऑगस्ट ऑक्टोबरमध्ये तुम्ही करू शकता, कारण तेव्हा वेदरही प्रचंड चांगलं असतं. आणि हा दिवसभर जो तुमचा जो दिवसाचा वेळ आहे ना, तो नक्की खूप आनंदात जाणार आहे. त्यामुळे नक्की व्हिजिट करा. आणि जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करा. घरी बसून त्यांनाही भोपळ्यांचं प्रदर्शन बघू देत जर्मनीमधलं. परत भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग प्रवासासह. तोपर्यंत auf Wiedersehen, जय महाराष्ट्र.